आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
लासलगावसह लाभार्थी गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीत गळती आणि कोरडे पडलेले नांदूर मधमेश्वर धरणामुळे गेल्या वीस ते बावीस दिवसांपासून लासलगावला नळाला नळाला पाण्याचा थेंबही आलेला नाही. हक्काचे पाणी मिळवण्यासाठी शनिवार दिनांक अकरा मे रोजी लासलगावमधील रहिवासी, व्यावसायिक यांनी स्फूर्तपणे बंद पाळत प्रशासनाचा तीव्र निषेध केला. जलवाहिनीत ठिकठिकाणी गळती, वीज पंप नादुरुस्त होणे, वीज पुरवठा खंडित व धरणाने गाठलेला तळ या विविध समस्यामुळे लासलगावकरांना अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिकांना भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते. लहान लहान मुले, महिला व पुरुष वर्ग आपले कामधंदे सोडून हंडाभर पाण्यासाठी वणवण करताना दिसत होते. तर लासलगाव व परिसरातील नेते मंडळी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये मग्न असून सर्वसामान्य नागरिक मात्र पाणी प्रश्नासाठी लढताना दिसत आहे. मतदानावर बहिष्कार या पार्श्वभूमीवर नागरिकांनी लोकसभा मतदानावर बहिष्कार व लासलगाव बंदची हाक दिल्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले. लासलगाव ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गट विकास अधिकारी आणि तहसीलदार यांची बैठक घेतली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. मात्र या दोन्ही बैठकीत कुठलाही तोडगा न निघाल्याने समस्त लासलगावकरांनी बंदची हाक देत आपला रोष व्यक्त केला. यानंतर प्रशासन खडबडून जागे होत तात्काळ उपयोजना करून वालदेवी मुकणे व दारणातून पाणी सोडून लासलगावला पाणी पुरवठा करणाऱ्या नांदूर मधमेश्वर धरणात पाणी सोडले. मात्र शनिवार दुपारपर्यंत गावात कुठेही पाणी आलेले नाही.
हां, मी विकास गणपत कोल्हे, लासलगावचा नागरिक. आता मतदानावर बहिष्कार आहे, त्याचं कारण असं आहे का वेग प्रत्येक वेळेस वेगवेगळे कारण सांगले जातात. म्हणजे पाईपलाईन फुटली, बंधाऱ्यात पाणी नाही, नंतर अजून गाळ झाला बंधाऱ्यामध्ये, लाईट नाही, लाईट कट झाली, असं रोज वेगवेगळे कारणं सांगून फक्त पाणी प्रश्न हा पुढे ढकलला जातो. व ग्रामपंचायत नेहमी सांगते का तुम्ही पा पाणी बिल भरा, पाणी बिल. तुम्ही जर पाणीच दिलं नाही तर पाणी बिल भरणार कुठून? आणि रोज साधारणपणे दोनशे रुपयाचं पाणी हे विकत घ्यावं लागतं, पैसे आणायचे कुठून? त्यामुळे आज सर्व लासलगावकरांच्या वतीने गाव बंद ठेवण्यात आलेला आहे, निषेध करण्यात आलेला आहे. जोपर्यंत कलेक्टर साहेब किंवा सी ओ मॅडम लासलगावला येऊन याचं परिपूर्ण उत्तर देत नाही, पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करत नाही, तोपर्यंत मतदानावर बहिष्कार हा कायम असणार आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.